श्री नवनाथ भक्तिसार. अलख निरंजन अलख निरंजन आदेश, अलख निरंजन अलख निरंजन आदेश. श्री गुरुदेव दत्त. श्री नवनाथ महाराज की जय हो. अध्याय सहावा. या अध्यायाची फलश्रुती: शत्रूला मोह होईल, शत्रूच्या मनातील कपट दूर होऊन तो मित्र बनेल. श्री गणेशाय नमः. जय जयजी क्षीराब्धिवासा, शेषशाही कमळहंसा, नभोद्भव शोभा कमळाभासा, सुखविलासा रमेशा, हे करुणानिधे दयावंता, दीनबंधो दीननाथा. पुढे रसाळ कवित्व कथा बोलवी की र बोलवी का रसनेसी, मागील दे रसाळ कथन. की बारा मल्हार पवित्र स्थान, तेथे अष्टदैवत पिशाच मिळून युद्ध केले नाथासी. यापरी बारा मल्हार करुणी तीर्थ कुमार दैवत करुणी कोकण स्थानात कुडाळ प्रांत आडूळ गावात येऊन या राहिला. तो ग्रामाबाहेर दुर्गालयी महाकाळिका दैवत आहे, त्यांचे दर्शना लवला आहे. मच्छिंद्रनाथ पै गेला. ते काळिका दैवत अति खडतर, मूर्तिमंत नांदे पृथ्वीवर. ते शिवहस्ताचे काळिकास्त्र स्थापन केले महिसी. त्या अस्त्रे करुणे दैत्य वधिले, म्हणून शिवचित्त प्रसन्न झाले. म्हणे काळिका देवी वहिले वरप्रदान घेई का, वेदकामना असेल चित्ती ते वरदान मागे भगवती. एरी म्हणे आपणा प्रती अपर्णा प्रती, मम कामना ऐकेजे, तव हस्ती मी बहुत दिवस बैसले अस्त्र संभारास, आणि जेथे धाडिले त्या कार्यास सिद्ध करुणी आले मी. बहुत वृक्षांचे भंगिता क्षिती, मी श्रम पावले अंबिका हस्ती, तरी माते विश्रांती सुखवासा भोगू दे. मग अवश्य म्हणून उमारमण तेथे केले तियेचे स्थापन. ते उग्र दैवत आणि म्हणून अद्यापि आहे कली माझी. त्या काळिका दर्शनासाठी चित्तव्यग्र होऊनी पोटी मार्गलक्षणी तयांसाठी संचार करिता जाहला. देवी प्रती करुणी नमन म्हणे माय वो आश्चर्यपण, म्या मंत्र काव्य केले नृपुण, त्याजला साह्य होई तू. तरी माझे हस्ते विराजून मम कवित्व विद्या गौरवुनी तया ओपुनी वरप्रदान कार्या ओदित होई का. ऐसे मच्छिंद्र बोलता वाणी, क्षोभ चढला अंतकरणी. शिवहस्ते अस्त्रा लागोणी पूर्णाश्रम झालासे. त्यात मच्छिंद्राचे भाषण कालिका देवीने ऐकून तेने क्षोभले अंतकरण. प्रलया समान जेवी जैसा मुचुकुंद श्रमोणी निद्रिस्त, ते काळ यवन गेला तेथ निद्रा विगडता क्रोधानळात प्रसर झाला. त्या समयी की प्रल्हाद घडता परम संकटी, विष्णुदेवी विष्णू हृदय क्रोध दाटी प्रकट झाला कोरड्या काष्टी राक्षसा लागे निवटावया. जैसे काळिका हृदय सरिता उचंबळली क्रोधभरिता, मच्छिंद्रा लागी मही सिंधू अर्था मेळवू लागे मेळवू पाहे लगबगे. की क्रोध नोहे वडवानळ मच्छिंद्र अब्धी अपार जळ प्राशू पाहे उतावेळ अर्थ समय जाणूनिया. म्हणे नष्टा अनिष्टा पतिता मी भवपाणी श्रमले असता, त्याती त्यातची माते दुःख वार्ता शिनवू पाहसी पुढारा.
तुवा कवित्व विद्या निर्मून माते मागसी वरप्रदान तरी वर नोहे मजला विघ्न करू आलासी दुर्बुद्धे. अरे मी आपुला भोग सारून निवांत बैसले सेवित स्थान ते तू माते वरागोऊन शिनवू पासी दुरात्मया. तरी आता श्रम तरी आता मम लोचनी उमा न राहे जाय फिरोनी उभा न राहे जाय फिरोणी नातरी आगळीक होता करणी शासन काळ लाभसील. मी शिवकरीचे अस्त्र तव करी राहीन काय विचित्र की करी कवळणी नरोटी पात्र भिक्षा मागी श्रीमंत. किंवा पितळ धातूची मुद्रिका रचिली ते हिरा हिरकणी वेढका घडली तेवी तू ते कामना स्फुरली म सर सर माघारा. की वाय की वायसाचे धवळारी हंसबाळ करी चाकरी तन्याय दुराचारी इच्छू पाहे पम मम काष्टा. रावरंकाचे पंक्ती आला आला परी श्रेष्ठता त्याला की सिंधूचे कुपस्थानी ठेला नांदकी नांदतकी आवडीने की रवी तेजाचे पाहुणी वास दीप तेजाचे करियास तन्याय शक्ती अस्त्रास्त्र तव करी वस्ती प्रारब्धे आला विचारिता पांडित्यपण तो अजा रक्षका पुसले कोठून तन्याय मूर्खा जाण आलासे येथे दुरात्मया. आहा प्रतापी विनंता सूत क्षीण लोटली क्षीण चिलीट होऊनी मस्त त्यासी समता करू पाहत तेवी येथे आलासी. अरे मी देव रुद्रकरी असता तव करी वसू हे काय भूता तू ते काही शंका बोलता वाटली नाही दुरात्मया. तरी असो आता कैसे येथोनी जाई लपवी मुखास नातरी जीवित्व पावसी नाश पतंग दीपासम जेवी याउपरी मच्छिंद्र म्हणे देवी पतंग जळे दीपासवी तरी परितैसे नोहे माझे ठाई प्रताप पाही तरी आता. अगे मित्रबिंब ते असे लहान परिप्रताप तेजे भरे त्रिभुवन तेवी तू ते दाखवून वश्य करिणी ये समयी. अगे प्रताप जेवी पंडुसुतांनी वायुसुता ते श्वेती दाऊनी अक्षय ध्वजी बैसवोनी कीर्ती केली महिवरी की क की अरुण मित्रा पुढी जोड तेवी तू ते दाविन चाड तरी दत्तपुत्र मी कोड जगी मिरवणी ये वेळे. देवी म्हणे भ्रष्टा परियसा कान फाडून तू आलासी इतुक्याने भयाते मज दाविसी तरी मी नभी सर्वथा हाती घेऊनी कर कंकण शेंदूर आलासी भाळी चर्चून परी मी नभी इतुक्याने सरसर परता हे नृष्टा. अरे तुझी अरे तुझं अस्त्रविद्या अरे तुझी उत्पत्ती मज ठाऊक की धीवर जाण तुझा जनक तरी तू मत्स्य मीन धरुणी कौतुके निर्वाह करिबा उदराचा तरी मज तरी तुझं अस्त्रविद्या निपुण कासे व्हावी दरिद्र्या कारण की अंधाचे जन्म चक्षु लावण्य निर चक्षु लावण्य सर्वथा उपयोगी दिसेना की बहुरूपी मिरवी शूरपण तरी ते खेळापुरते निपुण ते द्वंद्व जाळ सांभाळ सांभाळून व्यवहार आव्हानी आपुला. अरे माते दाविसी उग्र रूप दांभिका ठका महाप्रताप अहंकृती मनाचे पाप मना माझी मिरविका तू ते वाटेल मी महाथोर मी की वश्य केली भूते समग्र तैसा नोहे हा व्यवहार शिवास्त्र मी असे उगवली दृष्टी करीन वाकुंडी पाडीन ब्रह्मांडांच्या उतरंडी.
तेथे मशका तव प्रौढी किमर्थ व्यर्थ मिरवावी. अगा अगा मशका धडका हाणी बळे तरी का पडेल मंद्राचळ. तेवी तू माते धुं धुंगरडे केवळ निजदृष्टी आव्हानिसी. मच्छिंद्र म्हणे देवी ऐक बळीने वामन मानिला मशक परिपरिणामी पाताळ लोक निजदृष्टी दाविला. ऐसे ऐकता भद्रकाळी चित्त व्यवधान पडिले क्रोधानळी. मग प्रताप शिखा ज्वाळा माळी कवळू पाहे मच्छिंद्रा. मग परमक्रोधे त्यासी बोलत म्हणे कवन प्रताप पाहे तू ते. तो मज दावी मशका येते वामनकृते बळी जेवी. मच्छिंद्र म्हणे बहुयुद्धासी मिरवलीस शिवकार्यासी. ते मज दावी अहर्निशी परीक्षा घेईन मी तुझी. आगातरू वाढला गगनचुंबित परी वातशस्त्रे उचंबळत. तेवी तू ते तोची पंथ आज दृष्टी पडेल की. अरे बहु जिंक अगे बहु जिंकिले समरांगणी अभिमान नग वाढविला. त्यांनी परी प्रारब्ध योगे करुणी छिन्न भिन्न होईल तो. ऐसे ऐकता भद्रकाळी देती झाली सिंह आरोळी प्रकट होता अंतराळी ब्रह्मांड तेजे उजळले. शब्द करी अति अचाट की सहस्र विजूंचा कडकडाट की अनंत अर्क उदयात मही लागी मिरवला. ते भद्र काळी अस्त्र पूर्ण एरी अस्त्र नोहे समय प्रदान की देवदानवांचे मरण मही लागी मिरवतसे. ते अस्त्र नोहे बोलता वाणी की माया प्रलयीचा उदित अग्नी सकळा शांतवणी शून्यवदनी भक्षुणी राहे पंचभूता. ऐसे ते सकळ पूर्ण की वासव शक्तीची भगिनी दारुण पाहती झाली ऊर्ध्व गगन तेजपुंज मिरवुणी. जवशब्द करिता अति अचाट खचुनी पडती गिरी कपाट वनचर पळता न मिळे वाट ठाई ठाई दडताती. अष्टदिग्गज अष्टदिग्पाळ परम हडबडले शब्द तुंबळ अति अडथळात कांपे केवळ मही लागी मिरवतसे. हेलावले समुद्र जवळ हे हालावले सप्तपाताळ मही म्हणे मी रसातळ पाहिनते पाहिनसे वाटते. उरगनाथ सहस्रफणी तोही उचली स्वमूर्धनी वाहू पाहे सकळावणी रसातळ भोगाते. ऐकुणी सबळ कडकडाट कडकडाट वराह दंत सावरी नेटे कूर्मपृष्ठे आपली हाटे मही लागी देतसे. ऐसे दाही दिशा चाले मानव दानव सर्व गळाले विकारा करुणी प्रकट वाही वाहिले मही लागी मिरवतसे. सकळ झाले हडबडाट देव दचकले स्वर्गपीठ सोडोनी राहुणी विमाना पेट अंतराळी मिरविती. अंतराळी कडकडाट करिता बोले मच्छिंद्र नेट म्हणे घाला येतसे अचाट जीवित रक्षी जोगड्या तुवा व्यर्थ केली रळी आता महीची होईल रांगोळी तरी तू स्वगुरु येणे काळी स्मरणाते मिरविका. आगा जैसे वज्रास्त्रे करुण बा नगाचे होते चूर्ण तन्याय तू मही कारण क्षीण करीसी जोगड्या. अरे हा सकळ महिपाट तो आज कालिका करी सपाट तरी आता काय पाहसी वाट मिरविसी कैसा जोगड्या.
की धरा सबळ की आदो आंदोळली. यावरी तरी भद्रकाळी तरी मच्छिंद्र धान्याची पिष्टवळी पिष्टबळी आता मिरवीन जोगड्या. मच्छिंद्र म्हणे बोलसी वाणी परुते वृश्चिक कंटकाची खाणी दंश करिता मजला गुणी त्याला मारीन निश्चय. मग भस्म जोळी कक्षी पोटी करी गवळणी भस्मची मुठी मंत्र अस्त्रा ते आणूनी पोटी वासवशक्ती जपत असे. मंत्री पाठ होता भस्मची मुठी फेकिता तेव्हा गगनपंथी तव ती तत्काळ वासवशक्ती प्रकट झाली तेजस्वी. जैसे सहस्त्र अर्क तेजाळ की उदय पावला भडाग्नी गोळ काळा काळिका विधान तममंडळ निरसावया जातसे. काळिका कणक कश्यपू जागी मानुनी प्रल्हाद मच्छिंद्र जोगी स्तंभापरी भस्मची मुठीत वेगी नरहरी रूपे प्रकटली की परमक्रोधी वडवानळ भद्र काळी भद्रकाळी ते समुद्र जळ प्राशावया उतावेळ गगनपंथे जातसे. ते वासवास्त्र अर्क करीचे भद्रकाळी अर्भ शिव करीचे उभय ते सवार प्रतापगिरीचे युद्धालागी मिरवत असे. की पाहती की पाहणी पाहता हरिहर की एक मित्र एक चंद्र वाचस्पतीचे महात्म्य अपार उष्णा कवी मिरवीत असे. की एक मेरू एक मंदार की वायू आणि वायुकुमार तेवी भद्रकाळी वासवास्त्र गगना माझी मिरवत असे. की जेठिया माझी जरासंध तया भिडला भीम प्रसिद्ध की कपी माझी की कपी माझी सुग्रीव द्वंद्व वा बाळी वाडी लागी वाळी लागी भिडत असे. तन्याय उभय शक्ती युद्धा मिसळल्या गगनपंथी लोंबी झोंबी प्राणरहित करू पाहती एकमेका. मग तो एकची दंदनाट झाला सबळ पर ब्रह्मांड स्फोट विमानी पळविती पळविती देवता वाट चुकारपणे मिरवत असे. दोन्ही अस्त्रे बळवंत एकमेका ते प्रहार करीत जेणे प्रहारे भयभीत दाही दिशा ते होती. परी ते काळी अस्त्रदैवत तिने ग्रासले वासव शक्ती ते. मग अतिक्रूर होऊनी उन्मंत मच्छिंद्रावरी चालली. ते पाहुणी मच्छिंद्रनाथ करी कवळी भस्मची मुठीत मग एक एकादश शस्त्राते रुद्रमंत्र प्रयोगी स्मरितसे स्मरतसे. जेणेकरुणी जेणेकरुणी एकादश रुद्र प्रकट झाले महाभद्र तेजपुंज नक्षत्र चंद्र काळिकास्त्र प्रेरतसे. ते महाप्रलयाकार भयंकर रूपी अनिवार ते पाहताची काळिकास्त्र सुक्ती लागी प्रवर्तली. सकळा करुणी नमना नमन स्तुतीस वाढुनी खणुनी रत्न परमभक्ती सुक्तीचे कारण शृंगारले रुद्राते. तो नवरत्नांचा सुगम शृंगार भूषणा मिरविती द्वादश रुद्र शांत होणे महाभद्र पैलरूपी पावले. ते पाहुणी मच्छिंद्रनाथ वज्रास्त्र त्वरे प्रेरित तया साह्य धूम्रास्त्र महित तेवी मिरवत असे. तेने करुणे धुमधुमाकार मावळला मित्र ताराचंद्र तया संधित वज्रास्त्र निजमस्तकी भेदित असे. परी ती चपळ काळिका देवी वज्रास्त्र धरिले तिने पायी आपटिली झाली शैलाद्रिमयी उत्तर दिशे कारणे तेने घाई शैलाद्री पर्वत निमापूर झाला नेमस्त. ती साक्ष आहे अद्यापि हिंदुस्थानात सह्याद्री पर्वत नसेची रामेश्वरापासून नेमस्त.
आणि गुर्जर देशापर्यंत महाद्री आहे नांदत. पैल असे पैल नसे महाराज असो ऐसे वज्रास्त्र सरले आणि धूम्रास्त्र ते गिळले. ते पाहुणी मच्छिंद्र वाहिले वाताकर्षण जपत असे. ते सबळ वाताकर्षण लाभले होते मच्छिंद्रा कारणे. जे शुक्र मंत्र प्रदान संजीवनी लाधली की वशिष्ठ धेनू झाला लाभ की ते विष्णूंचे सुदर्शन मिळाले स्वयंभ. तेवी देत सुक्तिका गर्भ सुक्तास्त्र मिळाले की यमालगी यमन साधले की दमालगी दमन लाभले. तेवी युक्ती मच्छिंद्र शोभले देव सुक्तिका रत्न मिरवले की वज्रास्त्र शक्ती विराजमान की देवता लाभले की देवता लाधले अमृतपान. जेवी तेवी दत्ताने सुक्तिका रत्न मच्छिंद्रा ते मिरविले की रत्नांत मंत्रावळी देत कृपेची वरदबाळी भस्म चिमुटी योजुनी ते काळी प्रोक्षिता झाला मच्छिंद्र. तव ते मंत्रास्त्र गुप्त काळिका देवीवर वाहत प्रवेश होताची वातकुंठित सकळ देहाचा पै झाला. तेने देवी विकळ झाली गम गगनाहुनी आदळली तेने घाय अति व्यापिली. केविल दिसे मुद्रे मुच्छेने केविल दिसे मुच्छेने परी मही पडता ऐसे वाटले की मेरुमंदार कोसळले. तेने प्रहारे पर्वत मंगले भंगले तरू झाले रांगोळी. कित्येक सावजे झाली चूर्ण काही कळता काही पळता राणो राण दचका पावती समुच्चय जन देवदानव विस्मित असो ती आवरण अवस्था की मही निचेची झाली माता श्वेतनयनी विकळ देहस्था अवस्थेत मिरवली प्राणरहित होऊ पाहे. मग वेगी स्मरला उमाराय ते वाग्भट धावणी तरुणपाय जावणी पोचले कैलासा. जाताशी श्रवणद्वारी बोभाट सावध होय कैलासनाथ की शिवकरीचे काळिकास्त्र चाट संकटाते पडियेले. तो हृदयी पाहे विचारून मच्छिंद्रनाथाचे झाले आगमन. मग नंदिकेश्वरी सिद्ध होऊन तया ठाई पातला. येताची देखे मच्छिंद्रनाथ धावणी लगबगी अतित्वरित चरणकमळी चरणकमळी वान कामनातीत मूर्त कमळ अर्पित असे. शिव उतरणी नंदिकेश्वरी भाऊके कवळीला दशम दशमकरी भेटुनी हृदय प्रेमलहरी आवळुनी भरित असे धरित असे. मणे ताणुले अतिथोर धरुणी करुणी दाविला चमत्कार मजकरीचे काळिकास्त्र आजी जिंकले पराक्रमे. नाथ म्हणे जे आदिनाथा ती ही तत्कृपेची बोध सरिता तत्वकृपेची बोध सरिता बद्रिकाश्रमी राहुणी दत्ता श्रुत केले तुम्ही माते. षण्मास महाराजा रक्षुनी माते प्रसन्न रवी केला तुम्ही दत्त त्या प्रसन्न फळाचे उदित माते ओपिल कृपेने. शिव म्हणे बाअस्तु माता सावध करे काळिका दैवता. नाथ म्हणे वरदहस्ता मम मोळी स्पर्शावा माझे मागणे आहे किंचित देऊनी स्वामींनी करावी श्रुत जैसे संजीवनीचे अर्थ शुक कचा फळ फळला असे. मग सिद्ध सर्वेश वरदमौळी म्हणे कामना उदित झाली तदनु अर्थ येकाळी लाधसी तू वध वत्सा. नाथ म्हणे पंचवक्रा तुवा कवित्व करविले साबरी पवित्रा त्या ते वर देऊणी वरद पात्रा मग काळिकास्त्र मिरवावे. तैसे तव करी बहु दिवस बस बसूनी अमित केले कार्यास तेवी माझे वक्रास काळिकेने बसावे. जे जे कार्य लागे माते तदनु कार्य वाहावे सरते आणि पुढेही मंत्र कार्याते उपयोग व्हावे जयासी. ऐसे ये रीती वरदान द्याल जरी प्रसन्न होऊन तरी कामना तरी कामना समाधान निजदेही नांदेल. अवश्य म्हणून उमारमण काळिका त्वत्करी ओपीन परी या समयी जीवित्वदान काळिके ते स्वीकारी. यापरी मीही उमानाथ त्वत्कार्यासी आहे उदित. ऐसे म्हणून करतळे त्वरित भाष भाष घेतली मच्छिंद्रे. मग चरणी माथा ठेवूनी भस्मचिमुटी घेऊनी वातास्त्र मंत्र आकर्षण जपोनी बोलतसे वैखरी. पूर्ण पाठ वैखरीसी होता भस्मचिमुटी फेकी तत्वता तेने हृदयत होणी सर्वथा. कालिका देवी उठली. उठुनी बैसली सावध होऊनी दाही दिशा पाहे न्याहाळूनी तो अकस्मात शूळपाणी आपले दृष्टी देखिला. मग लगबगे येऊनी त्वरित शिवपदी मोळी सज्ज करीत म्हणे महाराजा आदिनाथ आज जीवित्वादिदले जैसे होय सर्पसत्रास तोही मिरवला आस्तिक त्यास तेही तेवी आज मम प्राणास रक्षिता झालासे आदिनाथा. की भस्मासुराच्या पवनवाती आपण पडिला होता व्यावृत्ती तेने रक्षणे विष्णुमूर्ती कृपापात्री मिरविती कृपापात्री मिरविली. की शक्ती घाते सुमित्रासुत पुढे होता रघुनाथ विकट होता हनुमंत प्रसन्न झाला प्रसन्न त्या ते झालासे. की प्रल्हादाच्या कैवारासी नरहरी धावला अतिउद्देशी तन्याय आजी तू मजपासी मिरवलासी की कृपेने. ऐसे म्हणून कालिका देवी वारंवार लागे पायी. या उपरी म्हणे दक्ष जावई मम मागणे आहे एक देशील जरी कृपा करून तरी तुझ देईन नागरत्न. देवी म्हणे उमारमण अर्थ कोणता बोलावा. शिव म्हणे बहुदिवस मम करी विराजलीस आता येऊनी मच्छिंद्रास जग उपकारी वसावे. हेची मागणे माझे आहे तुवा कृपा करुणी मज द्यावे. हे वचन ऐकुणी महामाय गदगदा हसिंदली. म्हणे महाराजा पायांपाशी मी म्हणविते तुमची दासी इतुके गुह्य धरुणी मानसी दान मागता हे काय जिकडे धाडाल तिकडे जाईन तुमची आज्ञा मज प्रमाण इतुके गुह्य धरुण दान म्हणणे अनुचित हे. जैसा वाचस्पती ज्ञान चाड अजारक्षका पुसे कोड तन्याय माझ्या पाड जल्पसी की महाराजा की उड्डाण करावया अर्थी गोलांगुळा स्तवी मारुती तन्याय मम प्रयुक्ती जल्पता की महाराजा की पियुष मृत्यू निवारणास स्तविता झाला बळीरस की टक्क्या करिता महापरिस विनवितसे धनाढ्याला तन्याय अपर्णाप्रती तन्याय अपर्णापती गौप्य धरुणी करिता विनंती परी हे श्लाघ्य सेवका प्रती कदा काळी साजेना. तरी आता असो ऐसे मान्य करील स्वामी शब्दास. मग बोलावणी मच्छिंद्रास जननी हृदयी कवळीला म्हणे बारे ऐकवचन साबरी विद्या कवित्व कवित्वरत्न जेथे येईल माझे नाम तेथे साह्य मी असे. कवन अर्थी असो कैसे मी प्रवर्तुनी उच्चारास ऐसे करतल देऊनी भाष्य समाधानी मिरवले. मच्छिंद्र आणि उमानाथ देवीने ठेवणी तीन रात्र मग स्नेहसंपन्न बोल बोलत मच्छिंद्रनाथा ओढविले. याउपरी शिवे देवीचा पाणी मच्छिंद्रनाथांच्या कृपे ओपोणी अतिगौरवे शूलपाणी स्वस्थानासे जातसे. मग मच्छिंद्र आणि उमानाथ दे देवी बोळवुनी स्वस्थाना येत शिव पावले कैलासात मच्छिंद्रनाथा भेटुनी. यापरी तेथुनी मच्छिंद्रनाथ उत्तरपंथे गमन करीत तो समुद्र तीरी हरेश्वर दैवत गदातीर्थी पातला. गदातीर्थी करुणी स्नान येत हरेश्वरा दर्शना कारणे ते कथा वर्तेल रसाळ पूर्ण. पुढील अध्यायी वधू आता शिवसुत वीरभद्र महाजेटी प्रतापरुद्र तया ते भेटता नाथ मच्छिंद्र समरांगणी मिरवत मिरविती. असो येऊनी त्या प्रसंगी आता भावे पूजला काळिका देवता तरी पठणी प्रसंग उपयोग बोधा मुष्टी निवारणी पडेल. पुढे मंत्रपृष्टी दृष्टी बाधा न करी तीर्थाची पाठी कुडे चेडे जारणा लोटी मरणभीती बाधेना. हा अध्याय नित्य पठन करील तो इतुक्या भयापासून सुटेल. आणि हा अध्याय ग्रही पाळील कधी पीडा त्यासी न होय. आणि कोणासही जग आतांता काळी मुष्टीची बाधा होता त्या ते प्रसंग श्रवणी पडता शम होईल ती मुष्टी. ऐसे गोरक्षाचे कथन वदला आहे किमयागिरी ग्रंथाकारण. तरी जन हो विश्वास धरून ग्रंथ संग्रही पाळावा. हा ग्रंथ म्हणाल उगलीच वाणी तरी नोहे आहे अमृत संजीवनी. पहा सिद्धांची वाग्बाणी वाग्वाणी श्री गोरक्ष कथियली. तरी विश्वास धरुणी चित्ता प्रचित द्यावी पठन करिता नाही तरी ग्रंथ उगाची निंदिता दोषामाजी पडाल की. याउपरी अर्थार्थी उगेची निंदाल ग्रंथाप्रती ग्रंथाप्रती त्याचा निवश पाहुणी क्षिती यमपुरी बणे बणे तो. तरी श्रोते भाविक जन तुम्हा सांगतो हेची वचन भावविश्वास करा रोहण सकळ स्वार्थ पुरेल की. जे विश्वासावर स्वार झाले सर्वस्वी तरुणी गेले सत्यवचनी जगी मिरवले संतवदनी विश्वासुक तरी जगा माझी धुंडीसुत मालू नरहरीच्या वंशात विश्वासे झाला ज विश्वासे झाला ब्रह्मी व्यक्त संतपदी भावार्थी. स्वस्ति श्री भक्ती कथासार समंत गोरक्ष काव्य किमयागार सदा परिसुत भाविक चतुर षष्ठाध्याय गोड हा. श्री कृष्णार्पणमस्तु. शुभम भवतु. अलख निरंजन अलख निरंजन आदेश. अलख निरंजन अलख निरंजन आदेश. श्री गुरुदेव दत्त श्री नवनाथ महाराज की जय.